अ आणि ब हे दोघे शेजारी शेजारी. त्यात अ हा सत्शील माणूस, चांगल्या स्वभावाचा, समाजात मिळून मिसळून वावरणारा, कष्टाळू, मेहनत करून पुढे येणारा, त्याची प्रगती होत होती, त्याची मुलंही त्याच्याप्रमाणे सत्शील आणि सदाचारी होती. ब त्याच्या उलट. ब हा मत्सरग्रस्त माणूस, त्याला कोणाचं चांगलं झालेलं बघवत नसे. त्याची मुलंही त्याच्याप्रमाणेच. त्याच्या घरात नेहमी सतत भांडण, विद्वेष असायचा. ब नेहमी परमेश्वराजवळ तक्रार करायचा की काय हे ईश्वरा, अची एवढी प्रगती कशी काय होते आहे? मी एवढी मेहनत करतो, माझी का प्रगती होत नाही आहे? ह्या अची प्रगती थांबव. तो ईश्वराकडे स्वतःच्या प्रगतीसाठी प्रार्थना न करता अची प्रगती थांबवण्यासाठी प्रार्थना करायचा. एक दिवस कंटाळून ईश्वर प्रकट झाले. ईश्वराने त्याला, बला विचारलं की अरे बाबा, तू त्या अच्या मागे का लागलायस? त्याचा एवढा मत्सर का करतोयस? तर ब म्हणाला, माझी प्रगती होत नाही आहे, माझीही प्रगती व्हायला पाहिजे. ईश्वर म्हणाले, ठीक आहे, मी तुला वर देतो, पण अट एकच आहे, म्हणजे तुझी प्रगती होईल, तुला मागशील ते सर्व मिळेल, जे मागशील ते मिळेल, पण अट एकच आहे की तू जे मागशील त्याच्या दुप्पट अला मिळेल. ब विचारात पडला. मत्सरग्रस्त ब ईश्वराला म्हणाला की देवा, माझा एक डोळा जाऊ दे. याचा दुसरा अर्थ काय? याचा दुसरा अर्थ की याच्या दुप्पट नुकसान अच होऊ दे, म्हणजे त्याचे दोन्ही डोळे जाऊ दे. समाजात अशी काही माणसं आपल्याला पदोपदी भेटतात ज्यांच्या स्वभावावर औषध नसतं, त्यांना कोणीही समजावू शकत नाही. आपण त्यांच्या वाटेला न जाणंच बरं, नाही का?